विवाहबाह्य संबंध, मुलाचे अपहरण अन् पोलिसांकडून छळ, पत्नीवर खळबळजनक आरोप लावणारा उद्योजक प्रसन्ना आहे कोण? चेन्नई: तामिळनाडूमधून एका हाय-प्रोफाईल घरगुती वादाचे प्रकरण समोर आले आहे. सिंगापूरस्थित क्रिप्टो सोशल नेटवर्क या सॉफ्टवेअर कंपनी रिपलिंगचे संस्थापक आणि टेक उद्योजक प्रसन्ना शंकर यांनी त्यांच्या पत्नी आणि चेन्नई पोलिसांवर त्यांचा छळ केल्याचा आरोप केला आहे. प्रसन्ना यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्ट करून आपली वेदना व्यक्त केली आहे. खोट्या तक्रारींच्या आधारे त्यांना त्रास दिला जात असल्याचा प्रसन्ना यांनी आरोप केला. घटस्फोट आणि मुलाच्या ताब्याच्या लढाईदरम्यान तंत्रज्ञान टेक उद्योजक प्रसन्न शंकर यांनी गंभीर आरोप केले आहेत. प्रसन्ना यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांची पत्नी आणि चेन्नई पोलीस त्यांना त्रास देत असल्याचा दावा केला आहे. त्याचवेळी त्यांच्या पत्नीने दावा खोटा म्हणून आरोप फेटाळले. खोटे बोलून त्यांनी तिला अमेरिकेहून भारतात बोलावले आणि त्यांच्या मुलाला घेऊन गेला. कोण आहेत टेक उद्योजक प्रसन्ना शंकर? चेन्नई येथील टेक उद्योजक प्रसन्ना शंकर यांनी अलीकडेच सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर त्यांची कहाणी शेअर केली. अभियंत्याने पत्नीवर अनेक गंभीर आरोप केले आणि एका पोस्टमध्ये पत्नीपासून वेगळे राहत असल्याचे सांगितले. शंकर म्हणाले की, त्यांची पत्नी आता घटस्फोटासाठी मोठी रक्कम मागत आहे. प्रसन्ना शंकर उर्फ प्रसन्ना शंकर नारायण सध्या सिंगापूरमध्ये राहणाऱ्या भारतीय वंशाचे उद्योजक आहेत. एक अत्यंत कुशल प्रोग्रामर प्रसन्ना यांना महाविद्यालयीन काळात भारतातील टॉप कोडर म्हणून स्थान देण्यात आले होते. त्यांनी टॉप कोडर आणि गुगल कोड जॅम सारख्या प्लॅटफॉर्ममध्ये उत्कृष्ट कामगिरी केली होती. National Institute of Technology NIT माजी विद्यार्थी असल्याने त्यांनी 2004 ते 2008 दरम्यान संगणकशास्त्रात बॅचलर पदवी मिळवली, जिथे त्यांची पत्नी दिव्या शशीधर हिच्यासोबत भेट झाली. शंकर यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीला गुगल आणि मायक्रोसॉफ्टमध्ये काम केले व नंतर लाईक अल्टियल या सोशल नेटवर्किंग प्लॅटफॉर्मची सह-स्थापना केली. शंकर इथपर्यंतच थांबले नाही, तर नंतर रिपलिंगची सह-स्थापना करण्यापूर्वी जेनेफिट्स या HR software कंपनीत अभियांत्रिकी संचालक बनले. त्यांच्या लिंक्डइन प्रोफाईलनुसार त्यांनी 2020 मध्ये रिपलिंग सोडले आणि 2023 मध्ये सिंगापूरस्थित क्रिप्टो-केंद्रित सोशल नेटवर्क लाँच केले.
पत्नीवर विवाहबाह्य संबंध ठेवल्याचे आरोप. प्रसन्ना शंकर यांचा जन्म चेन्नई येथे झाला आणि त्यांनी NIT Trichy येथून शिक्षण पूर्ण केल्यानंतर एक कंपनी उघडली. त्यानंतर अमेरिकेत गेले. शंकर यांनी सांगितले की त्यांना पत्नीच्या अवैध संबंधाबद्दल कळले तेव्हा पत्नीने त्यांच्यावर घरगुती हिंसाचार आणि छळाचा आरोप केला. पत्नीने आपल्याविरोधात खोटी पोलीस तक्रार दाखल केल्याचा आरोपही त्यांनी केला आणि पत्नीने भारताऐवजी अमेरिकेत घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला. प्रसन्ना म्हणाले की त्यांच्या पत्नीने त्यांच्या 9 वर्षांच्या मुलाला अमेरिकेत लपवून ठेवलं. या कारणास्तव त्यांनी पत्नीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल केला आणि नंतर अमेरिकन न्यायालयाने प्रसन्ना यांच्या बाजूने निकाल दिला. टेक जायंट रिपलचे सह-संस्थापक प्रसन्ना शंकर तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रभावी व्यक्ती म्हणून नावालौकिकाला आले आहेत. फोर्ब्सच्या अहवालानुसार त्यांची एकूण संपत्ती अंदाजे 1 अब्ज डॉलर 9,000 कोटी रुपये आहे, जी प्रामुख्याने रिपलच्या सह-संस्थापकांतून मिळाली आहे. रिपल 10 अब्ज डॉलर्सचा कार्यभार व्यवस्थापन प्लॅटफॉर्म आहे, जो IT, वित्त आणि इतर प्रमुख व्यवसाय कार्ये एकत्रित करतो. 10 अब्ज डॉलर्सच्या टेक फर्म रिपलचे सह-संस्थापक प्रसन्ना शंकर सध्या चर्चेत आले आहेत.